तुम्ही जर स्वामींचे सेवेकरी, स्वामींचे भक्त असाल, स्वामींवर संपूर्ण तुमचा विश्वास असेल, तर मग तुम्ही स्वामींना ज्या गोष्टी आवडत नाही त्या गोष्टी अजिबात करायला नाही पाहिजे. त्या गोष्टी कोणत्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु या गोष्टी फक्त ऐकू नका, याला आत्मसात करा आणि त्या गोष्टी आजपासूनच सोडून द्या. कारण ह्या गोष्टी जर तुम्ही करायच्या सोडल्या तर स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील. तुम्ही जीही सेवा करता त्या सेवेचे अनुभव तुम्हाला येतील. मित्रांनो, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वामींच्या तारक मंत्रातील ही ओळ आहे. ज्यांची श्रद्धा विश्वास अढळ आहे त्यांना स्वामी कृपा पदोपदी जाणवते. जेव्हा आपण कोणत्या संकटात असतो, समस्येत असतो, तेव्हा अचानक आपली मदत होते आणि आपल्याला वाटतं की स्वामींनी आपली मदत केली आणि तो अनुभव असतो. हे कोणाला अनुभव येतो? ज्याचा संपूर्ण विश्वास स्वामींवर आहे. आणि हे का होतं? तर आपण स्वामींना प्रसन्न करतो, स्वामींची सेवा करतो आणि आपल्याकडून काही चूक होत नाही. चूक केव्हा होते? जेव्हा आपण स्वामींना ज्या आवडत नाही त्या गोष्टी सुद्धा करतो. म्हणून मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या या गोष्टी आजपासूनच सोडून द्या, नक्की तुमच्यावर पण स्वामी प्रसन्न होतील. आता या गोष्टी कोणत्या आहेत? तर मित्रांनो, व्याभिचार, मनात द्वेष, व्यसन हे आजपासून सोडून द्या. हे स्वामींना अजिबात आवडत नाही. मीपणा, सारखं मी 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 करणं हे सुद्धा स्वामींना अजिबात आवडत नाही. घमंड असणं, आपल्याकडे जे आहे, आपण जे आहोत त्यावर आपल्याला घमंड असणं हे सुद्धा स्वामींना आवडत नाही. लालच लालच, मनात इच्छा असणं हे सुद्धा स्वामींना आवडत नाही. एक प्रकार ते तुमच्याकडे ठेवा, पण सारखी लालच असणं, सारखी इच्छा असणे, लोभ असणं हे सुद्धा स्वामींना आवडत नाही. कुणाचा अपमान केलेला स्वामींना आवडत नाही. वाईट विचार केलेले स्वामींना आवडत नाही. वाईट संगतमध्ये आपण असू ते सुद्धा स्वामींना आवडत नाही. कुणाची निंदा करू नका, स्वामींना हे अजिबात आवडत नाही. या गोष्टी आहेत ज्या तुम्ही आज सोडल्या तर आज स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील. मित्रांनो, आपल्याकडून नकळत चुकून होता, आपल्याला माहीत नसतं की आपण व्याभिचार करतोय, आपल्या मनात द्वेष आहे, मी व्यसन करतोय, मी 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 मीपणा करतोय, मी घमंड करतोय, मी लालच करतोय, मी कोणाचा अपमान करतोय, मी वाईट विचार करतोय, हे आपल्याला समजत नाही. हे आपण बोलता बोलता किंवा आपल्या रोजच्या जीवनात आपल्याकडून यातून चुका होतात, पण तेच आपल्याला सांभाळणं आहे, त्यातूनच आपल्याला निघणं आहे, तेच आपल्याला दूर करणं आहे, तेच आपल्याला सोडणं आहे. तर नक्की स्वतःला जपा, स्वतःच्या जीवनाला जपा, स्वतःच्या शब्दांना आणि स्वतःच्या वागण्याला जपा. स्वामी नक्की प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.